सुरुवातीलाच मित्रांनो, मुंबईमधून मोठी अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्राला माहीत आहे की भाजपचा महापौर होणार किंवा शिंदेचा महापौर होणार, परंतु सगळ्यात मोठी बातमी स- कुणालाही न माहीत असलेली आणि कुणालाही माहीत नसलेली सगळ्यात मोठी अपडेट आमच्या चॅनलवरती. मुंबईमध्ये मित्रांनो, महापौर पदाची सोडत बावीस जानेवारी रोजी होते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुंबईमध्ये बसतोय महापौर. मित्रांनो, नेमकं गणित उद्धव ठाकरेंनी काय साधलं? भाजप आणि शिंदे सेना आपलं स्पष्ट बहुमत असून देखील राहणार बघत बसणार. सविस्तर बातमी आता आपण जाणून घेऊया. मुंबईतून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. या घडामोडी पाठीमागे शिंदे सेनेला जबर धक्का तर उद्धव ठाकरेंचं हे मोठं यश म्हणावं लागेल. मुंबईमध्ये भाजपना शिंदे दोघांपैकी कोणीच नाही तर उद्धव ठाकरे फक्त आपल्या संख्याबळाच्या जोरावरती कोणालाही सोबत न घेता कसं घेणार मुंबईचं महापौर? मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये हे असलेलं सविस्तर विश्लेषण. ज्या दिवशी मुंबईच्या सोडतीचा दिनांक बावीस जानेवारी असेल, तेवीस जानेवारीलाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिला महापौर मुंबईत बसेल. बघूया मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांमध्ये झालेल्या निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत. आता तेथील नेते मंडळींना महापौर आरक्षणाचे वेध लागले आहेत. महापौर कुणाचा होणार यावरून इतर महापालिकामध्ये थोडे थंड वातावरण असले तरी मुंबई महानगरपालिकेत राजकारण मात्र तापलेलं आहे. एकनाथ शिंदेंना वाटते आपला महापौर असावा, भाजपला वाटते आपला महापौर असावा, परंतु तिसराही एक गट म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, ज्यांना पुन्हा आपला महापौर मुंबईच्या तख्तावरती बसावा असं वाटत आहे आणि वाटणं देखील साहजिकच आहे, कारण की तशा प्रकारचं मुंबईत गणित होऊन बसलंय आणि ठाकरेंच्या हातात मुंबई, मित्रांनो, देव जाणं पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात मुंबई येऊ शकते. तसेच स्पष्ट बहुमत न मिळाल्याने महायुती आणि ठाकरे आघाडी व काँग्रेस मिळून जर एक झाले तर त्यांची आघाडी अशा दोघांनाही संधी राहणार आहे. यामुळे दोन्ही बाजूंनी प्रयत्न सुरू झाले आहेत. महापौर कोण असणार, कोणाचा असणार या गोष्टी बावीस तारखेच्या आरक्षण सोडतीवरती पूर्णपणे अवलंबून आहेत. यामुळे याकडे सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आहे. या सोडतीमध्ये अशी एक संधी ठाकरेंची दार ठोठावते जी महापौरपद आपसुकच त्यांच्या पदरात पडण्याची शक्यता नव्हे तर शंभर टक्के उद्धव ठाकरेंचाच महापौर मुंबईमध्ये बसणार ही या घडीची सगळ्यात मोठी बाब अखेर समोर येते.
देवाची इच्छा असेल तर महापौर आपलाच असेल या उद्धव ठाकरेंच्या विधानामागे एक मोठे राजकीय आणि तांत्रिक गणित दडलेले आहे असे यावरून वाटत आहे. परंतु तरी या समीकरणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मुंबईची जेव्हा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये प्रभागांची आरक्षण सोडत जाहीर झाली तेव्हा दोन जागा एका समाजासाठी आरक्षित ठेवल्या गेल्या होत्या. त्या दोन जागाच ठाकरेंचे नशीब पालटू शकणार आहेत. एकूण दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे चौदा जागा महिलांसाठी राखीव आहेत. यामध्ये एस टी, एस सी आणि ओबीसी आदी महिलांना आरक्षण मिळणार आहे. या सोडतीमध्ये दोन जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या, तर अनुसूचित जातींसाठी एकूण पंधरा जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. आता निकालानंतर एस टी साठी आरक्षित जागांवरती ठाकरेंचेच उमेदवार जिंकून आले आहेत. तिथे भाजप शिंदेंनी देखील आपले उमेदवार दिले होते, परंतु ठाकरेंच्या शिलेदारांनी महायुती काँग्रेसला पाणी पाजत विजय मिळवला होता. एस टी प्रवर्गातील दोन्ही जागांवरती ठाकरे गटाने विजय मिळवल्यामुळे जर महापौर पद अनुसूचित जमातींसाठी एस टी राखीव झाले तर उद्धव ठाकरे यांचा महापौर होण्याचा मार्ग सुकर होऊ शकतो. महत्वाचे म्हणजे एस टी महिला आणि एस टी सामान्य असे दोन्ही जागांवरती आरक्षण होते आणि ठाकरेंची एस टी महिला उमेदवारही जिंकली आहे आणि एस टी सामान्यमधून देखील पुरुष उमेदवारही जिंकलेला आहे. ठाकरेंना महापौर पदाचे दार ठोठावणारे हे प्रभाग आहेत प्रभाग क्रमांक त्रेपन्न आणि एकशे एकवीस. त्रेपन्न मधून जितेंद्र वळवी तर एकशे एकवीस मधून प्रियदर्शिनी ठाकरे या जिंकल्या आहेत. दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेनुसार महापौर पद रोटेशनल असणार आहे. यामुळे ते महिला खुला प्रवर्गाकडून आता एस सी, एस टी किंवा ओबीसी या प्रवर्गाकडे देखील जाणार आहे. असे झाले तर बहुमत असूनही भाजप आणि शिंदे शिवसेना यांना महापौर बसविता येणार नाही आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आपला महापौर बसवता येईल. यामुळे हे गणित महत्वाचं असून याचाच याला दुजोरा देऊन मुंबईच्या राजकीय इतिहासामध्ये उद्धव ठाकरेंना काही न करता स्वतःकडे महापौरपद राखून ठेवता येऊ शकतो. परंतु महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणामध्ये आपण जर पाहिलं तर ठाकरेंना सत्तेची हाव कधीच नसते. यामुळे उद्धव ठाकरे असा निर्णय घेतील हे कदापि शक्य नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे विरोधात राहून शिंदे सेना आणि भाजपला प्रचंड महागात पडतील ही देखील तेवढीच महत्त्वाची आहे. राज्याच्या राजकारणामध्ये अनेक नगरसेवक सध्या उद्धव ठाकरेंच्याकडे येण्यासाठी आता तत्पर आहेत. शिंदे सेनेचे एकोणतीस पैकी जवळजवळ दोन तृतीयांश नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये असल्याची बातमी देखील ठाकरेंच्या काही नेत्यांनी दिली आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचा किंवा शिंदेगटाचाच महापौर व्हावा असं या नगरसेवकांना सध्या तरी वाटत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त दुसरा कोणाचा महापौर मुंबईमध्ये नको असे सध्या वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. जर झालाच तर शिवसेना प्रमुखांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या दोन्ही शिवसेनेला माफ करणार नाहीत असाही एक समज सध्या दोन्ही शिवसेनेमध्ये निर्माण झाला आहे. यामुळे आज संजय राऊतांनी सांगितल्याप्रमाणे मुंबईच्या राजकारणामध्ये कुणाचाही महापौर झाला तरी चालेल, फक्त भाजपचा महापौर नको असं सगळ्यात मोठं वक्तव्य केलं आहे. यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना मनसेला पाठिंबा देऊन मनसेचा महापौर करू शकेल का, या देखील आयडिया सध्या पुढे आणल्या जात आहेत. मित्रांनो, तरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आगामी काळामध्ये मुंबईच्या राजकारणामध्ये काय नवीन डाव टाकते ते आता आपल्याला पाहायचं आहे. परंतु सध्या तरी ठाकरेंची बाजू सध्या प्रचंड वरचढ असल्याचं दिसून येत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा दबदबा अतिशय कायम असून शिवसेनेचा भगवा झेंडा मुंबईवरती फडकणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीवरून आपणाला काय वाटतंय? मुंबई महानगरपालिकेवरती उद्धव ठाकरेंनी सत्ता स्थापन करावी का? याबद्दल आपल्या मनात असणाऱ्या कुशंका कुशंका नक्कीच आमच्या समोर मांडा. मुंबई महापालिका पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात येण्यासाठी दिवस चांगले आता समोर येत आहेत. बावीस जानेवारी रोजी सगळं समीकरण समोर येईल, ही देखील महत्त्वाची बाब आहे. यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.